नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर मी पण मजेत आहे आणि एकदम खुश आहे मी, कारण की पहिलीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये आलेली आहे आणि मी एकदम खुश आहे, काय नाराज बिराज काय नाही. तर भरपूर ताईच्या कमेंट होत्या, दादाच्या कमेंट येत होत्या की इन्स्टावर पण यायला होत्या कमेंट आणि यूट्यूबला पण यायला होत्या की दादा बाळाचं नाव काय ठेवायचं, दादा बाळाचं नाव काय ठेवलंय, असं तसं म्हणून भरपूर कमेंट यायला लागल्या होत्या. मी दोन चार दिवस झालं बघितलं, तर मी साक्षीला पण विचारलं, आईला पण विचारलं नाव काय ठेवायचं बाळाचं, म्हणजे तुला कोणतं बाळ चांगलं वाटतं साक्षीला म्हणलं, आईला पण म्हणलं. तर साक्षी मला एक गोष्ट बोलली, कारण की ती काय म्हणली साक्षी की सांगते म्हणजे मला थोडं दुखायला लागले. आणि पुन्हा अजून काय म्हणली, दोन तीन ताई पण म्हणल्या हे नाव ठेवा ते नाव ठेवा, म्हणजे कसं की गपचिप नाव ठेवणं म्हणजे हे काय चुकीचं आहे. म्हणजे मी तुम्हाला विचारून नाव ठेवतो की कोणतं नाव ठेवायचं काय नाही, म्हणून मी ही कारण की हाच व्हिडिओ बनवतोय की नाव काय ठेवायचं काय नाही. तर मित्रांनो मी काय नाव ठेवणार नाही आणि आईला पण विचारलं, साक्षीला पण विचारलं काय नाव ठेवायचं आहे. तर आई आणि साक्षी पण म्हणजे अजून काही आईनं आणि साक्षीनं पण सांगितलेलं नाही नाव काय ठेवायचं आहे काय नाही. पण काय करा तुम्हीच कमेंटमध्ये सगळ्या ताईनी दादाईनी म्हणजे जी ज्यांनी आपले व्हिडिओ आवडतात साक्षीचे, माझे, बाळाचे, आमच्या आई म्हणजे आमच्या फॅमिलीचे ज्याला व्हिडिओ आवडतात त्यांनी काय करा कमेंटमध्ये प्रत्येक जणांनी एक एक नाव आपल्या आपल्या आवडीचं कमेंटमध्ये सांगा, कारण की म्हणजे मला त्याच्यामध्ये कोणतं नाव चांगलं वाटतंय ते मी नाव ठेवणार आहे. आणि मला म्हणजे मला सुद्धा म्हणजे एवढं आठवण झालं की कोणतं नाव ठेवू, आणि पहिले नाव ठेवलेलं मग एखादं युनिक नाव म्हणजे त्यात माझं पण आलं पाहिजे आणि नाव साक्षीचं पण आलं पाहिजे. नाव असं आपल्याला नाव ठेवायचं आहे बाळाचं, म्हणजे पुढे चालून पण चांगलं पण वाटेल. आणि तुम्ही पण कोणतं नाव ठेवता, मला ज्याचं नाव आवडेल मी त्याचं नाव बाळाला ठेवणार आहे. आणि आपली मुलगी आहे त्याच्यामुळं मुलीचं नाव त्याच्यामुळं मुलीचं नाव ठेवा. काय चांगलं वाटतंय काय नाही मला म्हणजे बरं वाटेल मनाला पण, तुमचं पण म्हणजे तुम्ही काय काय म्हणता काय काय नाही, तुमच्या मनामध्ये कोणतं नाव आहे काय नाही मला पण कळेल. आणि मी लाईकली पण क कमेंटला पण सगळ्या वाचणार आहे मी कमेंट ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचणार आहे. जेवढ्या ताईने दादांनी कोणत्या केलेल्या आहेत कमेंट तुम्ही सगळ्या वाचून करणार आहे. साक्षीला माहीत होतो दोन तीन दिवस झालं माझा आता हात दुखतोय मोबाईल धरून, दोन तीन दिवस झालं साक्षीला माहीत होतो की नाव काय ठेवायचं नाव काय ठेवायचं, पण साक्षीनं काय अजून सांगितलं नाही. साक्षी म्हणत होती मला आठवू द्या नाव, अजून मी आठविलं नाही नाव, माझ्या ध्यानात नाही, मी एखादं नाव चांगलं हुडकीते आणि पुन्हा आपण ठेवू. पण मी म्हणलं साक्षीला पण विचारलं की एक आपण व्हिडिओ काढू, आणि व्हिडिओ काढून आपण मध्ये म्हणजे सांगू की कोणतं नाव ठेवायचं काय नाही. मग त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढला आहे खास करून तुमच्यासाठी. म्हणलं आपलं यूट्यूब फॅमिली आणि आपल्या यूट्यूबवर इंस्टावर जास्त सपोर्ट करतात आपले, म्हणजे तुम्ही पण आपल्या फॅमिलीसारखे आहोत आणि तुम्ही सपोर्ट एवढा केला आहे म्हणून आम्ही आज इथवर आहोत. आणि तुम्ही सपोर्ट नसता केला तर आम्ही आता प आता आमचे फॉलोअर्स पण एवढे नसते, काय नाही. आम्हाला गमन पण नाही या गोष्टीचा की माझे फॉलोअर्स एवढे आहेत तेवढे आहेत, ती सगळी आहेत ती फक्त तुमच्यामुळे, माझं त्याच्यात काहीच नाही. मी फक्त व्हिडिओ काढायचं काम केलं, पण सपोर्ट सगळा तुम्ही केलेला आहे. तर मित्रांनो चांगली चांगली एक नंबर एक नंबर नाव म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि मला सांगा. मग जी साक्षीला मला आवडेल नाव आणि जे आमच्या नावाला मॅच होईल जरा चांगलं नाव ते आम्ही बाळाचं नाव ठेवणार आहोत. तर आता मी जायला डायरेक्ट साक्षीकडं, तर बघू तुम्ही काय पाठविता काय नाही. मी त्याच्यामुळेच खास व्हिडिओ बनवितो ही, मी तुम्हाला पण सांगितलं आहे. तर मित्रांनो एक नंबर नाव, माझं पण नाव आलं पाहिजे थोडं थोडं पुढून आणि साक्षीचं पण नाव आलं पाहिजे, असं बाळाचं नाव ठेवायचं आहे, म्हणजे दोघांची मॅच नाव करील असं नाव ठेवायचं आहे. तर चला मी जातो साक्षीकडं, बघूया साक्षी काय म्हणती. आणि तुम्ही म्हणजे चांगलं चांगलं नाव साक्षीला ना आईला काय नाव आठवण झालंय. तर आता काय तुम्ही पण काय काय पाठवता, मी सगळ्याची नाव वाचणार आहे, प्रत्येकाचं एक एक पण नाव मी करून सगळे कमेंट वाचणार आहे आणि सगळ्यांनी लाईक करणार आहे. बघू काय काय पाठवता काय काय. साक्षी, अय साक्षी, अय इकडे ना. हा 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 लय ऊन लागायला लागलंय, तर आता बसलो इथं. हा हा साक्षी इकडे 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 चल. मी विचारलं साक्षीला मग आज आईला पण विचारलं, दोन दिवस विचारत होतो की नाव काय ठेवायचंय नाव काय ठेवायचंय. ती म्हणती चांगलं नाव मला शोधू द्या, सागर मला बघू द्या, कवा बघणार ते नाव आणि कवा सांगणार. त्याच्यामुळे म्हणलं आपला ब्लॉगच आज टाकावा, कारण की तुमच्याच सगळ्या सगळ्यांच्या नावापैकी एक नाव मला छान वाटेल आणि मी ठेवणार आहे.
काय व सांगा, पोरगी रडायली.
रडायची का मग रडायची घेऊन बसाय बाई,
हं. काय सांगा?
रडायची का नाही पण आधी? हा
बसली खप.
मग काय रडायची माझ्याकडे बस इथं. मी व्हिडिओ काढायलोय, तुला तर नाव आठवणार, तुला किती वेळ झालं विचारलोय. मा तुला काय म्हणलं नाव हुडक नाव हुडक, तू म्हणली आताच आठवण आहे म्हणून मी व्हिडिओ काढलाय.
हम्म.
म्हणलं ताईली आणि ताईचे ही कमेंट येत होत्या की नाव काय ठेवलंय काय ठेवणार आहोत असं नाव येत होतं बरं का.
हम्म.
तर आता ती ताईच कमेंटमध्ये सांगणार आहेत की चांगली चांगली नावं, कोणते नाव मग आपल्याला आवडेल, आपल्या नावाला मॅच करीत ते नाव आम्ही ठेवणार आहोत. तर पटापट कमेंट करा. तू नाहीच का अजून आठवील नाव? हां
नाही.
का तुला कितीदा सांगितलंय? आईला तुला म्हणलं ना नाव हुडक. तर बघू अजून आम्हाला का- जा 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 रडायला लागली. कशाला लागली रडायला लागली? तर रडायला लागले बाळ मध्ये. एकदम छान नाव कमेंटमध्ये सांगा, म्हणजे म्हणजे एकदम मला आनंद व्हायला. आता काय नाही, आपली लक्ष्मी आणि एकदम छान बाळ आहे. आणि प्रॉब्लेम पण आता जरा का आता चांगलं खेळतंय काही नाही अडचण. मला जेवढं भारी खेळ जेवढं मला चांगलं वाटायला लागलं बाळ आपलं, आणि एकदम आनंद व्हायला लागलाय. खेळवायली साक्षीमध्ये बाळाला दूध दे वाटी तर बाळाची मा <laughs> आज म्हणून खेळायला लागली साक्षी बाळाला. आय साक्षी, साक्षी
काय
बाळाला घेऊन ये की त्या हवेला गरमत असून मध्ये
येऊ का?
ये ना.
बर थांबा.
फक्त असं का असं करा की मॅच दोघांचे नाव मॅच व्हावं, म्हणजे चांगलं वाटेल नाव. माझं परमवीर साक्षी, मग अशा दोघांच्या ह्याच्यामध्ये नाव असलं म्हणजे एकदम भारी वाटेल, म्हणजे मला पण आणि शोभल पण. त्याच्यामुळं दोघांचे मिक्स नाव करून आपल्याला नाव ठेवायचं बाळाचं. तर आता साक्षीला बाळाला गरमत आहे घरामध्ये, कूलर आणले तरी पण कूलरनं पण आता पत्रेवरी असल्यामुळं हे गरमत आहे. आता इतके आता हे थोडं बसता घेऊन इथं इथं म्हणजे इथं दरवाजापाशी गार हवा येईल त्याला, मी थोडं खेळवतो बाळाला. तर मित्रांनो आता लिहा पटपट कमेंट आणि सांगा छान छान नावं. तर आता मी एवढाच आज व्हिडिओ काढतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye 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 bye. आणि नाव पण मी शोधलं की नाव पण तुम्हाला सांगतो कोणतं नाव काय ना पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.